श्री क्षेत्र तुळापूर छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने आणि त्यांच्या रक्ताने पावन झालेली एक पुण्यभूमी. छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर साधारणतः 29 दिवस पेडगावच्या धर्मवीरगडावर त्यांना ठेवण्यात आले होते आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना पुण्यातील तुळापूर येथे आणण्यात आले आणि तुळापूर येथे आणल्यानंतर दिनांक 11 मार्च 1689 रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा शिरच्छेद करण्यात आला आणि छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली. खरं तर इतिहासातील हा अत्यंत दुर्दैवी दिवसच. पण मित्रांनो, आपल्या सर्वांना प्रश्न पडतो की छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यासाठी तुळापूरचीच निवड का करण्यात आली होती? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. पुण्यापासून साधारणतः 30 किलोमीटर अंतरावर तुळापूर हे गाव आहे. तुळापूरला पूर्वी नागरगाव म्हणून संबोधले जायचे. छत्रपती शहाजीराजांनी हत्तीच्या वजनाच्या 24 तुळा दान केल्यामुळे या गावाला तुळापूर असे म्हटले जाते. तुळापूरला आल्यानंतर सर्वप्रथमतः आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांचं प्रवेशद्वार पाहायला मिळतं. मित्रांनो, तुळापूरला आपल्याला इंद्रायणी, भीमा, भामा या तीन नद्यांचा संगम पाहायला मिळतो. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना कैद केल्यानंतर साधारणतः 29 ते 30 दिवस त्यांना धर्मवीरगडावर ठेवून त्यांच्यावर अनन्यसाधारण अत्याचार केले गेले होते आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना पुण्यातील तुळापूर येथे आणण्यात आले होते. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांना आणि कवी कलश यांना तुळापूरला आणण्याचे कारण म्हणजे औरंगजेब म्हणजे एक क्रूर आणि कपटी शासक, त्याशिवाय एक राजकारणी. वर कशा प्रकारे आघात करायचा या गोष्टी त्याला बरोबर चांगल्या माहीत होत्या. मित्रांनो, तुळापूरला आणण्याचं कारण म्हणजे औरंगजेबाला माहीत होतं इंद्रायणी, भीमा आणि भामा या त्रिवेणी नद्यांचा संगम आहे आणि आपल्या हिंदू धर्मात या नद्यांच्या संगमाला अतिशय पवित्र मानले जाते आणि याच गोष्टीसाठी त्याने छत्रपती संभाजी महाराजांना तुळापूर येथे मृत्यूदंड देण्याचं ठरवलं होतं. त्याचं दुसरं कारण असं की मित्रांनो, औरंगजेबाची 5 लाखाची फौज होती. 5 लाखांच्या फौजेला मुबलक पाणी मिळणे अतिशय गरजेचे होते आणि तुळापूर येथे पाण्याची कोणत्याही प्रकारची कमी नव्हती. सर्व सैन्यांची ताण भागून पाणी उरेल इतके इतके पाणी तिथे अस्तित्वात होते.
आणि तिसरे कारण म्हणजे तुळापूर येथील असणारा सपाट भूप्रदेश. इथे मित्रांनो आपल्याला महाराजांची प्रतिमा सुद्धा पाहायला मिळते आणि इथे छत्रपती शंभूराजांचे मित्र आणि सल्लागार कवी कलश यांची समाधी पाहायला मिळते. छत्रपती संभाजी महाराजांसोबतच ज्यांनी 40 दिवस अनन्वित अत्याचार सोसले असे कवी कलश यांची समाधी आपल्याला तुळापूर येथे पाहायला मिळते. मित्रांनो, त्रिसंगमाच्या जवळच हे आपल्याला प्राचीन संगमेश्वराचे मंदिर पाहायला मिळते. स्वतः शहाजीराजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून जिजाऊंच्या हस्ते त्याचे उद्घाटन केले होते. रायरेश्वर किल्ल्याच्याही आधी याच संगमेश्वर शिवलिंगासमोर बालशिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतल्याची नोंद येथे आहे. पुरातन हेमाडपंथीय बांधणीचे हे मंदिर अजूनही चांगल्या स्थितीत आपल्याला पाहायला मिळते. हे मंदिर म्हणजे विश्वेश्वराचे प्रतीक समजले जाते.
मंदिरामध्ये आपल्याला अनेक देवी देवतांच्या मूर्त्या पाहायला मिळतात, ज्या अजूनही सुस्थितीत आहेत. आणि मित्रांनो, जिथे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी देह ठेवला आणि जिथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला तीच ही आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची तुळापूर येथील समाधी. 40 दिवस अनन्वित अत्याचार सोसल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा याच ठिकाणी शिरच्छेद करण्यात आला होता आणि आपल्या महाराजांनी याच ठिकाणी अखेरचा श्वास घेतला होता. मित्रांनो, ज्यावेळेस आपण या समाधीच्या जवळ नतमस्तक होतो त्यावेळेस डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहत नाही. महाराजांच्या समाधीजवळ नतमस्तक झाल्यानंतर मनात एक वेगळीच ऊर्जा आणि एक प्रेरणा आपल्याला मिळते. मित्रांनो, तुळापूर आणि वढू बुद्रुकच्या भूमीचे आपल्या महाराष्ट्रामध्ये अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. प्रत्येक मराठी माणसाचे काळीज येथे येऊन येथील इतिहासाची उजळणी करून आरपार हलते. डोळ्याच्या कडा जशा ओलावतात तसेच ऊर अभिमानाने भरून येतो. समाधीचे दर्शन घेतल्यानंतर जसे आपण पुढे येतो तसे आपल्याला पाहायला मिळतो इंद्रायणी, भीमा आणि भामा या नद्यांचा त्रिवेणी संगम. मित्रांनो, ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली होती त्याचवेळी छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून याच त्रिवेणी नदीच्या संगमावर फेकण्यात आले होते. मित्रांनो, दिनांक 1 फेब्रुवारी 1689ला छत्रपती संभाजी महाराजांना कूटनीतीने कैद केल्यानंतर सुरू झाला होता तो अनन्वित अत्याचारांचा खेळ. आणि या सगळ्या घटनाक्रमाची साक्षीदार म्हणजे तुळापूरची भूमी होय. मित्रांनो, तुळापूर आणि वडू या दोन्ही ठिकाणी आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांची समाधी पाहायला मिळते. क्रूर औरंगजेबाने जेव्हा संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे करून नदीकिनारे टाकले तेव्हा नंतर गाववासियांनी आपल्या राजाचे मिळतील ते अंग एकत्र करून त्यांचे विधिवत अंतिम संस्कार केले. अशा या आपल्या राजाच्या शौर्याची जीवनगाथा या तुळापुरीत शांत झालेली आहे. अवघ्या 32 वर्षांचे हे झंझावती वादळ अखेर क्रूरकर्मा औरंगजेबाला सळो की पळो करून शेवटी शांत झाले होते. महाराजांचा हा सर्व पराक्रम आपण कोणत्याही शब्दात व्यक्त तर करू शकत नाही, पण आपल्या छत्रपती शंभूराजांचे विचार, त्यांचे धाडस आणि त्यांचे सर्व गुण आपण नक्कीच आपल्या अंगी बाणवू शकतो. छत्रपती शंभूराजांच्या पराक्रमाला, त्यांच्या धाडसाला, त्यांच्या अभिमानाला, त्यांच्या स्वाभिमानाला आपल्या अखंड हिंदुस्थानाचा मानाचा मुजरा.